अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे हे गेले दीडशे रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे.
दोनशे रुपये.
हां, आणि एक नंबर माल.
एक नंबर माल साडेतीनशे चारशे.
ओके, धन्यवाद दादा. आज काही कमी आलता का माल?
हो, आज आवक कमी, काल जास्ती होती शनिवार.
आज संडे आहे ना, त्यामुळे. धन्यवाद.
उद्या राहील जास्त.
उद्या भाव चांगला राहील ना थोडाफार. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचे वांगे गेलेले आहेत साडेतीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. चांगला माल साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट, पंधरा किलो भरते. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. गेले सव्वा तीनशे रुपयापासून चारशे रुपयापर्यंत कॅरेट. सव्वा तीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे. नमस्कार नमस्कार. सव्वा तीन तीनशे ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे, पंधरा किलो भरती. भाई, किसान बाहर गए क्या? हाँ भाई, किसान बाहर गए. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची आजचे बाजारभाव झालेले आहे शंभर रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत कॅरेट. चांगल्या मालाचे बाजारभाव.
दोनशे सत्तर.
दादा नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते?
दहा बारा.
दुधी भोपळा निर्मल व्हेरायटी. कुठून कुठपर्यंत भाव आहे चांगला माल?
चांगला माल अडीचशे ते तीनशे.
अडीचशे ते तीनशे आणि कमीत कमी दोनशे.
कमीत कमी दोनशे.
आणि हलका माल
हलका माल काय शंभर एकशे वीस.
शंभर एकशे वीस. बदला माल तीस चाळीस पन्नास सत्तर ऐंशी.
सत्तर ऐंशी.
हा माल पाहून म्हणजे एक नंबर माल अडीचशेपर्यंत आहे ना?
माल पाहून. हा एक नंबर अडीचशे तीनशे
दोनशे ते अडीचशेपर्यंत एक नंबर माल. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
पावची बरे.
तालुका?
पेठ.
धन्यवाद दादा. अशा प्रकारची दुधी पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. आजचे काकडीचे बाजारभाव झालेले आहेत दीडशे रुपयापासून ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट. चायना काकडी दीडशे ते दोनशे तीस रुपयापर्यंत कॅरेट, चांगल्या मालाचे बाजारभाव. माल धनी कोण आहेत मालाचे? तुम्हीच आहात का? किती कॅरेट? एकोणतीस आणले. शाईन व्हेरायटी. किती तोडा या?
हा पाचवा सहावा आहे.
आज जरा सुधारणा आहे, उद्या अजून वाढेल असं वाटतं.
वाटतंय.
सोमवार आहे ना? धन्यवाद. तीनशे सतरा शाईन व्हेरायटी, तीनशे स सतरा रुपये कॅरेट, वीस किलो भरती. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. जास्तीत जास्त बाजारभाव झालेला आहे साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट व कमीत कमी बाजारभाव झालेला आहे अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट शाईन काकडी. ओके.
आजचे लांबडी वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो, शंभर रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. हे चांगल्या मालांचे बाजारभाव आहेत. शंभर ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट, तेरा किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडका चौदा किलो भरती. आजचे दोडक्याचे बाजारभाव बाजारभाव झालेले आहे साडेतीनशे रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट. साडेतीनशे ते पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो भरती. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे चार रुपये कॅरेट, चारशे चार रुपये कॅरेट दोडका, चौदा किलो भरती,
अकरा झाले. आम्हाला अकरा झाले.
चारशे चार रुपये कॅरेट. सातशे सव्वीस व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो. दोडका एक नंबर साईज, एक नंबर माल आहे, गेलेला आहे चारशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट. सातशे सव्वीस व्हेरायटी चारशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट. आजचे भरता वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत शंभर रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. जसा माल तसा भाव, तेरा किलो वजन. काय अशा प्रकारचे कारले पाहू शकता मित्रांनो. पावणे चारशे रुपयापासून सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट. नंदिता व्हेरायटी पावणे चारशे ते सव्वा चारशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो भरती. आजचे गिलक्यांचे बाजारभाव झालेले आहेत शंभर रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत कॅरेट, चौदा किलो वजन. एकशे एकशे सहा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. एकशे सहा व्हेरायटी गेलेले एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे दहा रुपयापर्यंत कॅरेट. एकशे ऐंशी ते दोनशे दहा रुपयेपर्यंत कॅरेट, एकशे सहा व्हेरायटी. कोणती व्हेरायटी? मधुबनी. मधुबनी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. मधुबनी व्हेरायटी गेलेले दोनशे रुपयापासून दोनशे तीस रुपयापर्यंत वजन. आता आलो मी. चेतन भाऊ, काय भाव चालू आहे हा टोमॅटो?
एक सत्तर रुपये.
एकशे सत्तर. कोणती व्हेरायटी?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. ओके, चला बरं. विरांगला डिमांड आहे हो.
हो.
साडेतीनशे दिला डायरेक्ट. माल कडक आहे हा, त्याचा अर्धा भाव. एकशे सत्तर रुपये कॅरेट. हा पण चांगला माल आहे मग. काय बोवणी झाली का नाही?
झाली ना.
धन्यवाद.
एक सत्तर.
टमाटा सही है.
हाँ.
वीरान है, वीरान टमाटा सही, वीरान वीरान.
विरान देतो देतो.
वही बोला तुमको मैं छह महीने से मार्केट में घूम रहा ना.
काय भाव दिला? साडेतीन.
फक्त साडेतीन.
साडेतीनशे विरान व्हेरायटी.
ना माल.
नवा माल, वैतरणाचा माल,
इसको बोलते टमाटर.
विरांगी आहे. हात लावल्यावरच समजत ते.
विरांग
काय सांगितलं?
साडेतीनशे.
तो एवढा थोडा कडक राहील दहा
काय सांगितलं?
चारशे रुपये.
द्यायचे बोला. हो.
तुम्ही बोला ना, तुम्हीच बोला.
ते म्हणे आजच बाजार वाढले म्हणलं कधी चारशे झाले असते तेवढ्या दिवसात आमच्या गाड्या चालू झाल्या असत्या.
साडेतीनशे घेतलं या मावशीने.
थोडंच बाजार आमच्या गाड्या चालू होत्या. दोनशे रुपये लावा. अहो यांचा माल.
किती दिवस विकायचे? एवढा कमी भाव. सेंट आहे का?
Royal star.
Royal star variety पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो, बारा नग. माऊली कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नरमध्ये शिवनेरी.
शिव नाही, शिव नाही.
मग धन्यवाद. पन्नास रुपये कॅरेट, रॉयल स्टार व्हेरायटी. परवडत नाही हो या भावात.
आता त्याला काय करणार?
<laughs> तरी समाधानी आहात तुम्ही. शेतकऱ्यापेक्षा कोणी मोठ्या मनाचा नाही आहे.
काय
या लोकांचा जरासा पगार कमी झाला तर ते वेदना चालू करतात का हो? हे पण पन्नास ना, लहान साईज.
लहान साईज चाळीस रुपये.
काय हा चाळीस.
चाळीस रुपये.
अरे बाप. नऊशे सतरा व्हेरायटी, आठ ते नऊ किलो वजन मित्रांनो, दोनशे सत्तर रुपये कॅरेट. दोनशे सत्तर, नऊशे सतरा व्हेरायटी ना, दोनशे सत्तर रुपये कॅरेट, आठ ते नऊ किलो.